शक्ती आणि भक्तीचा उत्सव म्हणजे नवरात्र. भारतीय संस्कृती ही मातृदेवो भव आहे. म्हणूनच दरवर्षी सन्मान परिवार जळगाव जामोदतर्फे साजरा करण्यात येणारा कन्या सन्मान कन्यापूजन कार्यक्रम पहिल्यांदाच जळगाव जामोद शहरापासून 18 किलोमीटर दूर मैलगडाच्या पायथ्याशी हिरव्या कंच सातपुड्याच्या सानिध्यात दुर्गम आदिवासी ग्राम रायपूर येथे राजकीय पदाधिकारी, प्रशासकीय अधिकारी, संत, शिक्षक, सन्मान परिवार, पत्रकार, आदिवासी गावकरी यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. या प्रसंगी माऊली आश्रम मोहिदेपूर येथील माऊली महाराज म्हणाले, स्त्री ही आदिशक्तीची रूप आहे. स्त्रीजवळ ईश्वराने दिलेली नवनिर्मितीची घरावर, समाजावर संस्कार करण्याची क्षमता आहे. स्त्री ही अनेक रूपातून म्हणजे मुलगी, पत्नी, माता या अवस्थेतून जात असताना ती धर्म पाळते. म्हणून धर्मासोबत कर्माची जोड लागल्यावर त्याचा इतिहास बनतो. या कन्या सन्मान कार्यक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा रायपूर येथील 31 विद्यार्थिनींचा या प्रसंगी सन्मान करण्यात आला. त्यांचे पूजन करत त्यांना भेट स्वरूपामध्ये शालेय व इतर वस्तूंचे वाटप अपर्णा कुटे, आरती फापट भारसाकडे, सारिका देशमुख, लता तायडे, सातव येऊल, चैताली मानकर, आरती पालन यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी अपर्णा कुटे, गटविकास अधिकारी शिवशंकर भारसाकळे, गटशिक्षणाधिकारी फाळके यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला विस्तार अधिकारी जावरकर, अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष कैलास देशमुख, राज्य संघटक अभिमन्यू भगत, डॉक्टर नंदू तायडे, सन्मान परिवाराचे श्याम फाफट, तुकाराम कोकाटे, जफर बेग, महादेव सातव, रवी बोडखे, अजिंक्य टापरे, पत्रकार अर्शद इक्बाल, विठ्ठल गावंडे तसेच दिगंबर हिवरकर, वैभव आढाव व गावकरी मंडळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार सहाय्यक शिक्षक अनिल भगत यांनी केले. आदिवासी दुर्गम भागातील जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शिक्षक अनिल भगत हे करीत असलेले प्रयत्न व शाळेत राबवित असलेले विविध उपक्रम समाज माध्यमातून पाहत असल्यामुळे अमेरिका येथे स्थित पूजा चौधरी यांनी शाळेतील सर्व 31 विद्यार्थिनींना दिवाळीनिमित्त कपडे व शाळेतील विद्यार्थ्यांना गणितीय खेळ कन्यापूजन कार्यक्रमानिमित्त भेट स्वरूपात दिले. मनीष ताडे, Vidarbha news, Malkapur.